बघा, जर दोन संख्याचा गुणाकार सातशे वीस असेल व त्यांचे गुणोत्तर एकास पाच असेल तर त्यांच्या वर्गातील फरक. संख्या शाब्दिक उदाहरणे घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. इथं दोन संख्यांचा काय सांगितला? गुणाकार सातशे वीस. गोष्टी लक्षात घ्या आणि त्या संख्यांची गुणोत्तर इथं दर्शवली एकास पाच. त्या संख्यांची एकास पाच ही लेकरांनो गुणोत्तर आहे. प्रत्येक संख्या कोणती काढण्यासाठी नेहमीप्रमाणे चलपद यक्स वापरायचं. आता त्या संख्यांचा गुणाकार सातशे वीस, प्रत्यक्षात त्या संख्या काढण्यासाठी या गुणोत्तराचा सुद्धा गुणाकार करा, म्हणजे अशा पद्धतीची मांडणी करा. मग आता एक एक्स गुणिला पाच एक्स याचा अर्थ हा गुणाकार पाच एक्स वर्ग, समोर सातशे वीस एक्स वर्गला लेकरांनो एकटं करा, सातशे वीस कट जाताना पाच भागीला एक्स वर्ग म्हणजे हा भाग एकशे चौवेचाळीस न गेलेला. आता हे वर्गपद घालवायचं आम्हाला नुसत्या एक्स ची किंमत पाहिजे, तेव्हा समोरील संख्या वर्गमुळात घाला, हा गणितीय गुणधर्म. आता एक्स म्हणजे काय तर एकशे चौवेचाळीस वर्गमूळ बारा, एक्स ची किंमत बारा प्राप्त झाली. याचा अर्थ असा ही बारा किंमत या गुणोत्तरात मांडा. एक गुणिला एक्स ची किंमत बारा म्हणजे एक संख्या बारा, तर दुसरी कोणती हो, तर पाच सोबत हे बारा उत्तर आलेलं, गुणिला का घ्यायचं तर एक्स पाच सोबत गुणिला आहे, म्हणजे बारा पंचे किती साठ, ही दुसरी संख्या आहे. त्या दोन संख्या आहेत आणि या दोन संख्यांच्या वर्गातील फरक विचारला, त्या संख्यांचे वर्ग काय हा प्रश्न, त्या संख्यांचे वर्ग. आता लक्ष द्या, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस सर, दुसरी संख्या साठ आहे, साठचा वर्ग माहित नाही सर, सहाचा वर्ग माहिती आहे, सहाचा वर्ग छत्तीस, या शून्याचा वर्ग म्हणजे दोन शून्य, याचा अर्थ साठचा वर्ग तीन हजार सहाशे. यांच्यातील अंतर म्हणजेच काय, फरक विचारला. तीन हजार सहाशे मधून फरक म्हणजे वजाबाकी असते लेकरांनो, ही वजाबाकी करायची म्हणजे आता ही वजाबाकी करा, दहातून चार गेले सहा देऊन टाका, दहातून पाच गेले पाच, इथं देऊन टाका, झाले दोन, सहातून दोन गेले चार आणि हे तीन, तीन हजार चारशे छप्पन हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा असंख्य संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. गुणोत्तर प्रमाण, संख्या, शाब्दिक उदाहरणे, संकीर्ण प्रश्न संच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला तुम्हास करता येतो.